या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी गणपतीमुळे मार्गावर निवळी इथं सोमवारी सकाळी गॅस टँकर उलटल्याने खळबळ उडाली होती. सुदैवानं या अपघातात कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. मात्र टँकरचा चालक जखमी झाला असून त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. कोल्हापूरकडं गॅस घेऊन जाणारा एक टँकर सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास निवळी फाट्याजवळच्या वळणावर चालकाचा नियंत्रण सुटल्यानं उलटला. टँकर रस्त्याच्या कडेला उलटल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला नाही. गॅसचा टँकर असल्यामुळे घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण होतं. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीनं धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलं. चालकाला जखमी अवस्थेत बाहेर काढून तातडीनं जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. गॅस गळतीचा कोणताही धोका नसल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. या घटनेमुळे मार्गावरील वाहतूक काही काळासाठी थांबवण्यात आली होती. ती पूर्ववत सुरू झाली आहे. घटनास्थळी तत्काळ ग्रामीण पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव हे पथकासह दाखल झाले होते.